बातमी आहे नागपूरमधून. सुनील केदार यांना कोर्टाने बेलवर जामीन मंजूर केला आहे. एक लाखाच्या जात मुचक्यावर जामीन मंजूर झाला आहे. सुनील केदार यांच्या जामीन अर्जावर आणि शिक्षेला स्थगिती देण्याच्या अर्जावर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात ही सुनावणी झाली आहे. त्यात न्यायालयाने जामीन हा सुनील केदार यांना मंजूर केला आहे.
जी रेडी आहे सगळ्यांना? सुनील केदारांना जामीन मंजूर झालाय. कोणत्या अटी शर्तींवर हा जामीन मंजूर करण्यात आला?
सध्या कोर्टाने काही कंडिशन्स दिलेले आहे. अ, पहिली कंडिशन ही आहे की त्यांना एक पी आर बॉन्ड एक्झिक्यूट करायचं आहे एक लाख रुपयाचा. त्यानंतर त्यांना एक सॉल्वंट शुअरिटी फर्निश करायची आहे एक लाखाची. त्या त्या व्यतिरिक्त त्यांना वेगळे काही कंडिशन दिले आहे की दर महिन्यात एक पहिल्याच दिवसात एक तारखेत त्यांना अटेंडन्स मार्क करायचं आहे ट्रायल कोर्टासमोर. आणि त्या व्यतिरिक्त त्यांना जर का बस तेवढेच मेन कंडिशन्स आहे सगळे.
अं, म्हणजे एक एक लाखाचे दोन जात मुचलके आहेत.
एक लाखची एक सॉल्वंट शुअरिटी फर्निश करायची आहे त्यांना.
बरं. अ, शिक्षेला अ, किती आहे की निलंबन आहे नेमकं?
आज कोर्टाने काय काय फैस सांगितलंय?
आज नेमकं कोर्टाने सस्पेन्शन ऑफ सेंटेन्सचा ऑर्डर पास केला आहे आणि बेलवरती जामीन ग्रांट केली आहे त्यांना. आज मेन तेवढंच अ, हे रिलीफ मिळालं आहे आम्हाला. आम्ही स्टे टू कन्व्हिक्शनसाठी गेले नाही आहे. जेव्हा आम्हाला इन्स्ट्रक्शन्स मिळतील त्यावरती आम्ही त्याप्रमाणे आम्ही ॲक्ट करू.
बरं. अ, कोणत्या आधारावर मिळालं, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही जे कोर्टाचे जे ट्रायल कोर्टाचे जे फाइंडिंग्स जे कसे एरोनियस आहे त्या पॉ त्या पॉईंटवरती आम्ही काही मुद्दे मांडले होते जे कोर्टाने मान्य केले आणि त्यामुळे आता कोर्टाने आता अलाव केलं आहे. मेन रिझनिंग काय आहे कोर्टाची हे एकदा ऑर्डर फायनल मिळाल्यावरती आम्हाला कळेल.
हिंदी घेऊन.
हि- हिंदी में बताइए.